मंडळी, आई साहेबांनी आपल्याला पालक तर आणायला सांगितले, पण मला हे आपल्या रानातलं हे एवढं भारी झाड इथं दिसलंय बरं का. ह्याला तर किती फुलं लागली तुम्ही बघू शकता. आता मी ह्याची फुलं घेणार आहे अगोदर आणि मग भाजी घेणार आहे. याच्यावर मवा भरपूर पडलाय बरं का, पण इथं काही फवारणी नाही, त्यामुळं मग घ्यावं का नको असा विचार चालू आहे माझा. उगाच माझे हात खराब होऊन जातील. जाऊ द्या, नेक्स्ट टाइम बघूया. पालक घेण्यासाठी आता मी शिरले बरं का ह्या जंगलात, पण पालक कुठं मला दिसे नाही आता इथं. तुम्हाला दिसते का सांगा, मला तर दिसत नाही, कारण की मोबाईलचा कॅमेरा माझ्या डोळ्यांपेक्षा नीट आहे असं वाटतंय मला तर. राव इथं तर पालक कुठं दिसतच नाही. बघा मी हुशार मुलगी, पालक तर इथं आहे ना, आत शिरले बघायला. काय आता घ्यायची सरासरा अशी पालक तोडून बरं का, कारण की आपल्याकडे टाइम नाही. उशीर झाला तर आई साहेब आपल्याला वरडत बसणार की एवढ्या उशीर काय करत होती म्हणून. काय एवढं रागानं कुटायला लागला आई साहेब? ओ आई साहेब,
अगं काय नाही, पालकचं भजी करायचं. तू पालक आणली का नाही रानात जाऊन? तर पालक भजी करावं म्हणलं. मग इथं मस्तपैकी बेसन चाळून घेतलंय, पालक चिरून तूच दिली मला, चिरून धुवून आमच्या दिदू बाळानं पालक दिली आहे. असा मस्तपैकी कांदा पण आमच्या दिदू बाळानं चिरलाय बरं का. आणि लसूण, कोथिंबर आणि मिरची मी ह्या खलबत्त्यातच कुटायला लागली, चांगली चव होती म्हणून असं जरा कुटायचंय. तर ह्याच्यात राहिलाय बघा ओवा टाकायचा. आता तुमच्या संग बोलत बोलत माझ्या लक्षात आलं, ओवा टाकते थोडासा, चोळून टाकायला लागतंय ना जरा, माझी वास लागतंय. तर असं पालक भजे करणार आहे मी.
झालं काय साहेब?
हो कसं मस्तपैकी बाहेर कुटून घेतलं, ह्याच्यात भारी वाटतंय का मिक्सरमध्ये लयच बारीक होऊन जातंय, म्हणून ह्या उकळीत खुटायला कुटायला का नाही थोडं असल्यावर चांगलं वाटतंय बघ, लगेच कुटायला पण जातंय. बघ त्या मिक्सरवर गरका मारा आणि उठा आणि मस्त वाटतंय, उठायचं बी काय नाही बरं का, पण ह्याच्यात का नाही चांगलं होतंय बारीक आणि वास किती छान यायला लागलाय असं कुठल्यामुळं.
हा
आता ह्याच्यात का नाही थोडी हळद टाकायची आणि का नाही कांदा टाकून घ्यायचा. लय भारी चिरलाय अगं दिदू बाळा तू कांदा, मला येत नाही बरं का असला कांदा चिरायला, लय मस्त चिरलाय अगं दिदू.
हो
तुम्हाला इथं करू लागायला नव्हती तेव्हा मला तुझी लय आठवण यायची.
खरं काय
खरं तुला नाही वाटत, आठवण काढत होती आपली आई.
वाटतंय.
आणि हो की पालक किती छान चिरली. असं चिरायचं म्हणलं तर मला एकटीला कसं चिरू, कसं नीट करू, कसं काय करू असं वाटायचं. पण आमचं दिदू बाळ आल्यापासून का नाही एकदम सगळं चांगलं झालंय बरं का.
हम्म.
तर पालक थोडीशी जास्त होती म्हणून मी एवढी पालक ठेवणार आहे, तर बघू आणि तिमताना बी कमी जास्त. आणि मीठ टाकून घ्यायचं, ह्याला आमचंच पाणी असतंय पालकाला बरं का, त्याच्यामुळं अगोदर असं घालवून घेते.
मस्तपैकी सगळं मिक्स करून घेतलंय. आता ह्याला का नाही चांगलं वीस पंचवीस मिनिटं चांगलं भिजू द्यायचं आणि मग परत भजी सोडायचं. मस्तपैकी पालकाचं भजी कुरकुरीत एकदम होते. तर तर परत जरा वेळ तळूया बरं का भिजल्यावर.
हो, तोपर्यंत आपण सगळं साहेब करायला लागला काय भजे?
आता चांगलं पीठ तिललंय बघ, सगळा पसारा बी स्वच्छ आवरून घेतलाय. आता किचन बेचन धुवून भांडे घासून ओके केलंय सगळं, ओके केलंय सगळं.
सगळं ओके केलंय.
म्हणून म्हणलं आता मस्तपैकी पालकचं भजी तळावं. आता मस्तपैकी पीठ बी भिजलंय.
मला तर घरची पालक आहे कधी भजे करीन आणि खाईन झालं होतं, म्हणजे मी नाही करणार, करणार तर तुम्हीच होता.
पण तुझं होतं की सारखं भजी कर भजी कर, म्हणून म्हणलं करून घ्यावं. आणि सगळा पसारा आवरलं तर जास्त करून मी बसूनच करते ना, पण म्हणलं भजी शेवटनं करावं उभा राहून. जास्त वेळ उभा राहायचं म्हणलं तर होत नाही, त्याच्यामुळं आता भजी करून घ्यावं असं उभं म्हणलं. तू पण शिकायचं बरं का असं सोडायला.
हो.
तू भाजी पुणे टाकायचं म्हणलं तर एक <laughs> हाताच्या अंतरावर उभा राहती, भजी कवा तळावतो
आई साहेब माझी सगळी किंडर खेळणी आणून या बंगल्यात बसवली का तुम्ही?
म्हणलं जरा सजवा. असा बंगला पडूनच होता म्हणून म्हणलं जरा स्वच्छ धुला बंगला आणि त्याचा उपयोग केलाय काहीतरी.
छान वाटायला लागले.
खेळणी पण तशीच ठेवलेली होती म्हणलं की, आणि त्यांना बिस्किट पण दिलंय खायला.
आणि ह्याला पार्लेची बिस्किट दिली काय खायला?
बिस्किट खावा म्हणलं तुम्ही जरा, आम्ही आपण तर काय खातो काय ना काय, म्हणून म्हणलं जरा मस्त करावं, छान पण वाटेल बघायला काय तर नवीन. असं मी केलंय बरं का, असं पण मला करू वाटतंय म्हणून मी ते केलंय. तुम्हाला आवडतंय का सांगा बरं का.
झालं काय भजी आता?
हो का, असं मस्तपैकी आलेत आता वर फुगून झालं. म्हणजे आणखीन करायचं आहे तर बरं का, पण असं आले तर वर तळून हो मस्त दिसतंय का तुला?
वाव, हो
हो, आणि तळू द्यायचं छानपैकी.
छान दिसायला लागले.
आणि घरची पालक असल्यामुळं तर चव.
जास्त तिखट नाही तर केलं आई साहेब, मला तिखट.
थोडीच मिरची टाकली आहे पण तरी पण बघ मिरच्या तिखट आहे आपल्या रानातल्या. दोनच मिरची टाकली पण तरी पण तुला कशी वाटतंय आता बघ तू खाऊन झाल्यावर तुला देती. तर असं मस्तपैकी पालक भजी केले तर बघ चांगलं कडक होती.
मला लय दिवसापासून प्रश्न पडलाय हो, तुम्ही ह्या काचाच्या ह्याच्यात कसं काय मनी प्लांट लावलंय, म्हणजे त्याला खाली बोळूकच पाडलं.
ही का ही होती बरणी लोणचं घालायसाठी आणलेली होती आणि ती त्याच्यावरचं टोपण फोडलं होतं तू इथं जरा आवरताना, म्हणून म्हणलं ह्याचा वापर काय करावं, तर होल खाली पाडल्याशिवाय तर कुठलंच झाड येत नाही.
हम्म ते कळलं हो मला, पण हम्म ते होलच कसं पाडलं त्याचाच मला प्रश्न आहे.
ती होलच मी नाही पाडलं, बाबांनी पाडले. बाबांना म्हणलं आहो त्याला होल पाडून देता हो मला. अगोदर म्हणत होतं राहू दे तुझं काय असतं का सारखं ह्याला ह्याच्यात झाड लाव त्याच्यात झाड लाव, पण मला का नाही अशी वस्तू टाकून देवट नाही, छान वाटते. अशी कुंडी घ्यायची म्हणलं तर झाली असती का आपल्याला कुंडी घ्यायची, आणि त्याला पैसे जाण्यापेक्षा भारी वाटतंय म्हणजे असं मग त्याला केलंय मी. तर असं खाली मारतून ना बाबानं बळूक पाडलंय आणि माती भरून मग त्यात मनी प्लांट लावलेला आहे.
हो छान दिसायलंय.
छान दिसतंय ना.
झालं का नाही तर भजी किती उशीर तळावं लागतात?
तळायला लागत असतं तर कडक व्हायला नको का? तू म्हणशील पुन्हा भजी केलं आणि मग मी कुरकुरीतच झालं नाही तर, म्हणून म्हणलं जरा कुरकुरीत भजी होऊ देवावं. तर का नाही आजीला बी लय आवडते तर भजी.
मी तर सकाळपासून जेवले नाही या भज्यासाठी बरं का.
असं मस्तपैकी झाले तर बरं का, तर कुरकुरीत झाले तर बरं का. तुला खायला देते, मला सांग कसं झालं ती.
तर आई साहेब तुम्ही एवढं ह्यांना करताय बरं का आरी पडून हे सगळं असं स्वच्छ, कारण की पब्लिक जास्त आपल्याला काही कमेंट करू नये, तसं जास्त कोण आपल्याला ट्रोल करत नाही. एक दोन जण आहेत त्यांच्याकडे काय आपण लक्ष द्यायचं नाही, जे की फालतू कमेंट करत असतात की जा असंच आहे, जाड आहे, असं आहे, तसं आहे. जसं की त्यांच्या घरात एक पण व्यक्ती जाड नसेल, पण जाड असणं आणि काय पातळ असणं हे काय माणसाचा दोष नसतो, ते शरीराचं असतं आणि ज्याच्या त्याच्या शरीराला माहीत असतं की त्यानं किती कष्ट घेतलंय, काय घेतलंय, थोडक्यात म्हणायचं.
असू दे म्हणलं म्हणून काय आपण वाईट मानून घ्यायचं नाही. त्यांनी काही पण कमेंट केली, काही जर केलं तर आपल्याला काय फरक पडत नाही. पण ज्या महिला काय
अहो आई साहेब आता बाबा म्हणत नाही का मला, हत्ती चालताना मागणं कुत्री भुकतच असते ती, त्याला काय त्याच्या मागं लागायचं का, त्याला म्हणायचं भूक निवांत, असं मी तुम्हाला सांगितलंय. काय एवढं डोक्यात घेत बसायचं नाही.
तसं काय नाही बरं, आम्ही वाईट पण वाटून घेत नाही, पण किती जरी वाईट वाटून घ्यायचं नाही म्हणलं
आणि कितीतरी पब्लिक आहे जे आपल्याला सपोर्ट करते आणि कितीतरी चांगल्या चांगल्या कमेंट करते.
सपोर्टच देतात बरं का. सगळे सगळे चांगले आहेत बरं का. एखादंच असं आहे की त्यांनी पण समजून घ्या घ्यायला पाहिजे, कारण की ती पण महिला ताई असेल कोणतरी कोणतरी ताईच असेल ती, पण त्या पण ताईनं समजून घेतलं पाहिजे की एखाद्या स्त्रीला काय काय असतंय लग्न झाल्यापासून, लहान वयात लग्न झाल्यावर आणखीन काय असतं काय नाही, चार लेकरं झाल्यानंतर आणि काय काय तिच्या आयुष्यात काय काय प्रसंग येत असतंय ती पण प्रत्येकाला माहीत असतंय. आज चांगलं म्हणजे चांगलंच नसतंय, वाईट असतंय, कधी सुख असतंय कधी दुःख असतंय. असं काय खाऊन कुठं काय होऊन अशी काय जाडे झालेली नसती बरं का. काहीतरी आजार असतंय, काहीतरी टेन्शन असतंय, काहीतरी काहीतरी असतंय त्याच्या मागं. त्याच्यामुळे असं झालेलं आहे. ती काय खाऊन किंवा काय करून व्यायाम करती, सगळं करती, सगळं चालू आहे, पण शरीरच, कारण की माझं शरीरच असं आहे. सगळीच माझ्या घरची माहेरची अशीच आहे ती बरं का, आणि मी पण अशीच आहे. मग त्याला काय नाही इलाज आहे. तरी पण का नाही चांगल्या कमेंट करा, चांगलं बोला. मी तुम्हाला चांगलंच बोलणार आहे. तुम्ही बोललं म्हणून पण मला काय वाईट वाटून घेत नाही. आमचं दिदू बाळ बोललंय, तिला बोलू नको म्हणती मी पण, तरी पण तिला राग येतोय तिच्या आईला म्हणलेलं. असू दे, आपण रागाला नाही बरं का जायचं. तुम्ही पण काय राग मानून घेऊ नका बरं का, पण चांगली कमेंट करा. आणि तुम्हाला माहीतच आहे बायकांचा काय काय प्रॉब्लेम आहे, तर मला थोडं समजून घ्या. तर असं मस्तपैकी झाले तर बघा पालक भजी कसे वाटते तुम्हाला?
आता आम्ही सगळेजणच मस्तपैकी बसून भज्यावर ताव देणार आहे गरम गरम.
आता काय जेवण केलं नव्हतं, सकाळी नाश्ता केलता.
तर तुम्हाला एकच रिक्वेस्ट आहे की परत अशा फालतू कमेंट तर करूच नका.
तुम्हाला काय रिअल लाईफ कोणाची माहीत नसते, त्यामुळे कोणाला ट्रोल असं करणं ते तुम्हाला शोभतंय का बघा आणि मगच कमेंट करा.
असं जाऊ दे, काय बोलत बसायचं नाही बरं का मंडळी. तुम्ही काय नाराज होऊ नका, मी पण काय नाराज नाही बरं का. तुम्ही काही पण करा, काही पण बोला, मी काय टेन्शन घेत नाही. मी काय असं बनवायचं सोडणार नाही आणि मी काय माघार घेणार नाही. पुढं जायचंय म्हणूनच मी आता काहीतरी असं करायचं ठरवलेलं आहे. तुम्ही काय जरी बोललं, काय जरी केलं तर मी करतच राहणार आहे. आणि तुम्ही माझा व्हिडिओ बघतच राहायचं आहे आणि तुम्ही मला चांगल्या कमेंट करून सांगायचं आहे की माझी कशी तुम्हाला रेसिपी वाटती. तर बघा बरं का, अशी माझी रेसिपी आहे बघा. तुम्हाला माझे भजी आणि कसं आहे, पालक भजी आवडतात का? तुम्ही पण काय नवीन करत असला तर मला सांगत राहा, मी तर तुम्हाला दाखवतच राहणार आहे. तर.